देशबांधव, जे पोलीस बांधव जे विदेशी शहीद झाले, त्या सर्वांना या ठिकाणी अभिवादन करण्यात येत. आज भारतीय राज्यघटनेला सुद्धा 75 वर्ष पूर्ण होत आहेत. आपल्या देशाचं संरक्षण करत असताना आपल्या प्राणाचं बलिदान. भारत माता की, भारत माता की. यानंतर मी माया गायकवाड, माजी नगरसेविका यांना विनंती करेल की आजच्या कार्यक्रमाचा त्यांनी प्रास्ताविक.
शहीद हेमंत करकरे साहेबांचा, शहीद विजय साळसकर सरांचा, शहीद संदीप उन्नीकृष्णन यांचा.
आज आपण 26/11 या नावाने त्या दिवसाची आपण आठवण ठेवलेली आहे. त्यामध्ये जो हॉटेल ताजवर जो हल्ला झाला त्यामध्ये त्यावेळेचे पोलीस अधिकारी अशोकजी कामटे साहेब, हेमंत करकरे साहेब, विजय साळसकर साहेब, त्याचबरोबर संदीप उन्नीकृष्णन आणि पोलीस शिपाई तुकाराम होंबाळे त्यांनी आपल्या देशासाठी आणि आपल्या राज्याच्या कायदा सुव्यवस्थासाठी अतिरेक्यांशी लढता लढता प्राणांची आहुती दिली. त्यांचं स्मरण म्हणून गेली 15 वर्षापासून या ठिकाणी हा आपण श्रद्धांजलीचा कार्यक्रम आयोजित केला आहे. आणि ज्या त्या वेळेला असणारे आपल्या शिरूरचे जे काय पोलीस अधिकारी असतील यांच्या उपस्थितीमध्ये आणि शिरूरमधील सर्व पक्ष संघटना, सामाजिक संघटना यांच्या माध्यमातून हा आपण कार्यक्रम आयोजित करत असतो. खऱ्या अर्थाने त्यांचं स्मरण आपण या दरवर्षी आपण करत असताना खऱ्या अर्थाने आपल्या राज्याची, देशाची कायदा सुव्यवस्था राखण्यासाठी त्यांनी प्राण
26/11 या दहशतवादी हल्ल्यामध्ये देशाचे आणि राज्याचे सुपुत्र पोलीस अधिकारी कामटे साहेब, करकरे साहेब, साळसकर साहेब, होंबाळे साहेब आणि कॅप्टन संदीप उन्नीकृष्णन साहेब या सर्वांनी देशाच्या या भ्याड हल्ल्याला तोंड देत असताना आपल्या प्राणांची आहुती दिली आणि त्या हल्ल्यामधून देशाला वाचवलं. निश्चितपणे हा गौरवाचा दिन असताना सुद्धा, कारण तुम्ही आम्ही सुरक्षित राहण्यासाठी पोलीस अधिकारी आणि जवान आपले रात्रंदिवस डोळ्यात तेल घालून आपल्या मुलाबाळांना, कुटुंबाला लांब ठेवून आपलं संरक्षण करत असतात, म्हणून आपण निवांत आणि शांत झोप घेत असतो.
हल्ला झाला त्यावेळेस या अधिकाऱ्यांनी कुठलीही तमा न बाळगता आहे त्या परिस्थितीमध्ये त्या हल्ल्याला तोंड दिलं आणि कामटे साहेबांसारखा अतिशय शूर आणि धाडसी, करकरे साहेबांसारखा अतिशय तीक्ष्ण, चाणक्ष आणि अतिशय हुशार अधिकारी, तसंच साळसकर साहेब, विजय साळसकर म्हणजे मुंबईच्या क्राईम ब्रँचमध्ये अतिशय उत्तमरित्या आणि क्राईम स्पेशलिस्ट म्हणता येईल असं.
शहीद जवान वंदे वंदे.
सर्वप्रथम मी सर्व शिरूरवासियांचं कौतुक किती करावं हे मला समजत नाही की आता जस्ट 4-5 दिवसच झालेत, की जास्त दिवस नाही झाले इलेक्शन संपून, पण त्या दिवशी मी पाहिलं होतं आणि आज मी पाहिलं की या कार्यक्रमासाठी सर्व पक्षाचे पदाधिकारी उपस्थित आहेत. म्हणजे हे कौतुक करण्यासारखी गोष्ट आहे की राजकारण आणि तो दिवस त्या दिवसापुरता आणि इतर वेळी तुम्ही सर्व एक आहात. त्यामुळे असा कार्यक्रम चांगल्या प्रकारे तुम्ही आयोजित केलेला आहे. जे शहीद झालेले आहेत सर्व पोलीस अधिकारी म्हणा किंवा लष्करातील अधिकारी म्हणा, यांच्यामुळे त्यांच्या कुटुंबाचं तसेच देशाचंही फार मोठं नुकसान झालेलं आहे. पोलीस खात्याशी म्हणायला गेलं तर हे सगळे हिरे होते, हे टॉपचे हिरो होते, हिरो आणि हिरे दोन्ही होते की त्यांचं नुकसान भरून कधीच निघू शकत नाही की ते गेल्यामुळे. ते जर असते तर आता थोडी कंडिशन प्रत्येक ठिकाणी वेगवेगळी राहिली असती. त्यांचा कामाचा ठसा, कामाची पद्धत कामटे साहेबांची, करकरे साहेबांची किंवा साळसकर साहेब म्हणा, यांना आम्ही आयडल मानत होतो जेव्हा आम्ही सुरुवातीला पोलीस खात्यामध्ये आलो. ते जर असते तर आम्हाला अजून आवडलं असतं, पण नशिबाने ती साथ मिळाली नाही. आणि आपण या ठिकाणी जो कार्यक्रम आयोजित केला 26/11 आणि आपला संविधान दिवस, हे दोन्ही म्हणजे संविधानाला सलाम करण्यासाठी आणि जे शहीद झाले त्याला श्रद्धांजली वाहण्यासाठी हा खरंच कौतुकास्पद आहे. याच्यातून आपली एकी आणि सामाजिक बांधिलकी दिसून येते. सर्व शहीद आहेत, कामटे साहेब, करकरे साहेब, साळकर सर साहेब, तसेच कॅप्टन उन्नीकृष्णन व तुकाराम बोंबाळे यांना मी श्रद्धांजली वाहतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.